तर फायनल ट्रेकिंगला सुरुवात केली. साधा मातीचा रोड असेल तर काय वाटत नाही, पण दगडां दगडांच्या ज्या पायऱ्या केल्या त्याच्यानं अजून खूप दम लागतोय वर. थांबरे पाच मिनटं दमायला झाला. तर मंडळी जवळपास आता दहा मिनटाचा रस्ता राहिला आहे, तर आम्ही परत थांबलो आहे. आम्ही दोघंच थांबलो आहे, तो एकटा इथं पूर्ण पुढे गेला आहे. इकडे कुठे बघू. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. तर मी साहिल नितोरे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे पंधरा ऑगस्ट, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आज आप आज आपण कुठे जाणार आहोत. तर आज आपण जाणार आहोत मामाभांजाला. ठाण्यातील असं एकमेव ठिकाण आहे की तिथून पूर्ण ठाणा दिसतो, ठाण्याचा पूर्ण व्ह्यू दिसतो. तर आज आपण तिकडेच जाणार आहे. आणि हा माझा मागचा एरिया बघताय ना, तिथून जायला एंट्री आहे आणि हा पूर्ण एरिया इथं पार्किंगचा आहे. इथून तुम्ही गाडी पार्क करून वर ट्रेकिंगला जाऊ शकता. चला आता आपण ट्रेकिंगला सुरुवात करूया. तर आता आपण इथून पार्किंग पॉईंटला पोहोचलो, जिथून आपलं ट्रेकिंग चालू होणार आहे. तर लोकमान्यनगरचं पार्किंग पे इथून आता आपण आपल्याला इथून स्ट्रेट वर जायचं आहे आता. चला तर म्हणजे आता जिथून ट्रेक चालू होणार आहे त्या पॉईंटला इथं आलो आहे. आणि त्या पावसामुळे छोटासा झरा झरा टाईप निर्माण झाला इथं पावसामुळे.
तुम्हाला सांगतो कधी पण चुकून पायावर तो पाय ठेवायचा नाही, ते जसं येतो पाहिजे असेल तर पाणी पिऊन
सरकायला होतं कारण शेवाळ वगैरे खूप आलेत. तर आता आज इथून आपल्या ट्रेकची सुरुवात होणार आहे. त्या ट्रेक पॉईंटपाशी येऊन आम्ही पोचलो आहे. आणि इथून जवळपास आता आपल्याला अर्धा पाऊण तासाचा ट्रेक आहे. तर बघूया वर जर आपल्याला किती वेळ लागतोय. तर फायनल ट्रेकिंगला सुरुवात केली आहे आणि बघूया तर वर जायला किती वेळ लागतोय. मेन म्हणजे सकाळी साडेसातलाच निघायचं होतं, निघे निघेपर्यंत सात वाजले. आणि हा प्लॅन काल रात्री बनला आहे साडेआठ वाजता.
नाही आहे. Actually he was moving from somewhere else. दुसरीकडून आपण प्रयत्न करत होतो, तिथे नेहमी आमचा रोहित शर्मा जातो, तर काय माहित काय त्याच्या तोंड बघून तिकडून आम्हाला हकललं.
काय नाही, जस्ट पार्ट ऑफ जोक.
माइंड तो आंघोळ नसेल केला.
आता ट्रेक करून सुरू करून दहा मिनटं झाली आहेत आणि अशा पायऱ्या आहेत ना, त्यांच्यामुळे जास्त दम लागतोय. साधा मातीचा रोड असेल तर काय वाटत नाही, पण दगडां दगडांच्या ज्या पायऱ्या केल्या त्याच्यानं अजून खूप दम लागतोय वर. थांबरे पाच मिनटं दमायला झाला.
तर जवळपास दहा मिनटं आम्ही ट्रेक केला आहे आणि दमायला झालं आता. तर पाच मिनटं ब्रेक घेऊया आता. तर पाच मिनटाचा ब्रेक कंप्लीट केला आहे आणि या समोरचा व्ह्यू बघा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि ती जी बिल्डिंग दिसते व्हाईट कलरची, त्या पाठीमागे एक चॉल आहे, त्याला बोलतो हजुरी. तिकडे आम्ही राहतो.
हा काय एवढं लांबून दिसतो तुला?
आणि माझं घर पण दिसतोय बघा, तुम्ही बघू शकता. ब्लू कलरचा पडदा टाकल्यावरती. पाऊस आहे ना, तर रेनी सीझनमध्ये टाकावा लागतो. त्या गरीब लोक आम्ही, म्हणून बघा ते लाकड भेटलं ते यूज करतोय.
तू आणि गरीब,
You don't have proper stick as well.
बापरे. चला आता,
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्याला पंजिरा खूप आवडतो. तर कधी तुम्हाला हा दिसला तर तुम्ही पंजिराला टॅग करा.
चला ट्रेकला सुरुवात करा पुढच्या. तर पायावरून खूप दम लागतोय, त्यामुळे आता मी असा जो मातीचा रोड दिसतोय त्याच्यानं चालायला सुरुवात केली, कारण त्या पायऱ्यांनी खूप दमायला होते. तर म्हणजे तुम्ही महाभांजाला ट्रेकला येत आहे तर तुम्हाला दोन मार्ग आहेत.
तिथंच जायचं आपल्याला. ते वरती त्याच्यावर त्याच्यावर तिथे वरती म्हणजे तो डोंगर आहे ना, ते तो माणूस तिथे बघतोय रे.
हां हो, कुठे दिसतोय?
टॉवेल टाकून उभं रेड कलरचा.
अरे बघतोय तो, हागायला बसलाय, बघतोय तो. तर म्हणजे मी बोलत होतो की जर तुम्ही महाभांजा ट्रेकला येत आहे तर तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक म्हणजे रामनगरवरून वाघेवरून आणि दुसरं म्हणजे लोकमान्यवरून.
तुम्ही चप्पल पण घालू शकता.
तर लोकमान्यवरून आला तर तिकडून तुम्हाला बस स्टॉपवरून स्ट्रेट चालत यायचं आहे पुढे, तिथून तुम्हाला पार्किंग एरिया दिसेल, तिथून तुम्हाला स्ट्रेट वर पुढे चालत यायचं आहे. आणि रामनगरला गेलात वाघेला तर बस स्टॉपला उतरलात ना वाघेच्या डेपोत, तर तिकडून सरळ चालत जायचं. तिथून राईट घेतलं की आतमध्ये एक तुम्हाला मंदिर दिसेल हनुमानाचं.
तिथे तुम्ही बाथरूम बाथरूम बाथरूम
गपरे बाथरूम नाही, हनुमानाचं मंदिर दिसेल तुम्हाला. तिकडून थोडं पुढे गेलं की तुम्हाला मस्जिद दिसेल, त्या मस्जिदवरून आतून तुम्हाला स्ट्रेट चालत जायचं आहे. तिकडून तुम्हाला रोड भेटेल जायला तुम्हाला महाभंजालावर. आम्ही पहिले गेलो रामनगरला, पण तिकडून बोलले की एंट्री बंद आहे वर जायला. आम्ही लोकमान्य नगरला आलो, तर तिकडून आम्हाला एंट्री भेटली. तर आता चला, जेवढं बोलतोय ना तेवढं अजून दम लागतोय. चल, आई शपथ, रोडला बेकार आणतो रे. आई शपथ, सटकला की डायरेक्ट खाली रे.
अरे तुला मामा होता
वर गेला वर गेला. अरे तो मामा ना दुसरा मामा असेल.
त्या साईडने होतं.
जर तुम्ही मामा भांजाला येत आहे ट्रेक करायला तर संध्याकाळी पाचच्या आधी या, कारण पाचच्या नंतर इथं वर अलाउड नाही, कारण वर बिबट्या वगैरे असतात, त्यामुळे अलाउड नाही करत. कारण संजय नॅश संजय गांधी नॅशनल पार्कचा भाग आहे, त्यामुळे प्राणी येतात कधी पण, त्यामुळे पाचच्या नंतर अलाउड अलाउड नाही. तर आता आपण वर पोचलो आणि इथे दुकानं वगैरे लागलेत आणि इथून अजून जवळपास वीस मिनटं ट्रेकिंग आहे वाटतं अजून बाकी. मेन म्हणजे जास्त काय नाही, चालायला काय वाटत नाही, पण हा पायऱ्या बघूनच जीवावर येतं. आणि ते बघा आलेलं आहे, कृपया करके ह्या दर्गा परिसर में कचरा गांजा, ते दारू वगैरे पिऊ नका आणि सहाच्या नंतर जाऊ नका वर आणि झाडाची फुलं वगैरे तोडू नका. तर चला इथे जरा पाच मिनिटाचा ब्रेक घेऊया. हा आमचा दुसरा ब्रेक आहे. दमला का रे शिवा? दमला का?
नाही.
म्हणून बसलाय तो, दमला नाही तो.
नाही जमलं ना, त्यांच्या कंपनी जावं लागतो because मी सहा वाजले त्याच्यासोबत ह्या जर्नीमध्ये. तर असं नाही बोलू शकत ना की आपण सतत जर्नी करतो आणि मी त्याला सोडून पुढे गेला, पाठून त्याला कोण उडवला बिडवला, तुम्हाला लक्ष द्यावा लागतो.
जा जा तू पुढे जा, पुढे जा. इथं कोण इथं उडवायला काय गाडी नाही.
त्यांचाच मोठा मी आहे, तुझ्या घरच्या माझ्या घरी येतील परत. भले मी घरी सांगितलं नाही ते वेगळी गोष्टी आहे, फक्त बोललो येतो, फक्त बोललो येतो, कुठून येतो ते नाही सांगितलं.
<laughs> घरी नाही सांगितलं? <laughs> आई शपथ खतरनाक आहे रे.
That is how guys you have to manage.
अशी अशी पोरं हवी आपल्याला ट्रेकिंगला वगैरे. आता ही सुरुवात झाली मीडियम, आता आपण मध्य लेवलला आलोय, मध्यम लेवलला. हवा टाईट झाली त्याची, ते आता जो आहे उपवास, काय नाही चढल तो, जिमचा माणूस आहे. इकडे कुठे बघू, कुठे दिसतोय मध्ये? खेकडा बघा,
तर तुम्ही बघू शकता ॲक्च्युली तिकडे खेकडा पाहिलेला सर्वेशनी, मग जोपर्यंत साहिल आला तर खेकडा बोलला माझ्यापेक्षा बेकार तोंड यायचा, याला काय बघणार आहे.
ह्याला एकही डेंगा आहे. अरे अरे याचा एक डेंगा तुटलाय,
मग तो गेली आहे,
याचा एक डेंगा तुटलाय.
मग घरी घेऊन जा,
हो गेला आतमध्ये.
खेकडा फ्राय बनवून खा.
खेकडा फ्राय नाही रे. तुला काय बोलतं खेकड्याचं, काय बोलतं खेकड्याचं कालवण ना, खेकड्याचं कालवण खायला मजा येते. शेवटी कोकणी माणूस आहे आपण.
तुम्ही बघू
तर वर आलो आणि माकडे एवढे आहेत ना,
तुम्ही बघू शकता तिकडे
मरणाचे माकडे आहेत.
थोडा
जर तुम्ही एका दोघे याल ना तर तुम्हाला त्रास देणार ते खूप.
तुम्हाला व्हॉइस ऐकायला येतोय, तुम्ही घाबरू नका, पण हा पहिलेच घाबरतोय. त्याचा अर्थ हे आहे की माकडा आहेत, बघू शकता एक वरती दोन. पण गाईस आपण का पुढे चाललोय हे तर माहिती नाही मला. गाईस is dangerous.
अरे त्यांचे ते भांडतायत.
हा नको जरा तुझ्या अंगावर बिंगावर पडेल वाचलेस तू.
तर माकडं बघ किती आहेत, मरणाची माकडे आहेत.
चल ना.
तू फॉर्ममध्ये
अरे तो पळत तरी गेला. हे आला खाली. थांब, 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 थांब. काय झालं काय तुला? पळत का सुटला? ते मागे आता माकडांची मारामारी चालू होती, ते पळत सुटले दोघं.
कधी पण नाही
अरे पण थांबायचं ना, कसं लोक पळत सुटलाय.
And you should also don't disturb them as well. Might be they are doing something else.
Marathi बोल, मराठी बोल, मराठी बोल.
कधी कधी चुकून होतं, तुम्ही ॲडजस्ट करू शकता. Because इंग्लिशला आपण पण because तुम्हाला पण इंग्लिश करू द्या.
तुम्ही पळत का सुटले रे? पळत का सुटला?
पण अटॅक करतील भाई माकड.
अरे त्यांच्या त्यांच्या इथं भांडणं चाललेली, त्यांच्या
माकडांवर.
Nothing but the first row खूप माणसाच्या पहिल्या रूप आहे, तर माणसाचे ज्या एम सी असतं तसं ते पण असू दे.
त्यांच्या भावकीमध्ये भांडणं होती. त्यांच्या मा त्यांच्या भावकीमध्ये भांडणं होती तेवढी. तर जवळपास आपण साठ टक्के ट्रेक कंप्लीट केला आहे आणि इथं लेफ्टला खाली पाण्याचा आवाज येतोय. आहे की झरा वाटतं इथे. झरा का रे इथे? धबधबा धबधबा का तिथं काहीतरी. आपण तिकडे नाही जायचं आता, पण डायरेक्ट आता वर जायचंय. ट्रेक असा खूप खालीवर खालीवर आहे, त्यामुळे खूप दम लागतोय. असं सरळ असताना चालायला काय नाही. आपण जवळपास पावणे आठच्या आसपास ट्रेक चालू केली होती ट्रेकिंगला आणि आता जवळपास साडेआठ झालेत. आपण थोडं हळूहळू जातोय कारण आपल्याला काही घाई नाही, आरामात जायचं आपल्याला, कारण दम खूप लागतोय. घाई केलं तर अजून खूप दम लागेल.
कोणा कोणाला असं वाटतंय की ट्रेकिंग आवडतो, बस
हां थांब थांब थांब, मला पुढे थांब.
बस कोणा कोणाला असं वाटतं की ट्रेकिंग सर्वांना आवडतो ट्रेक करायला, तर रील्समध्ये बघतात किंवा दुसऱ्यांच्या स्टेटसमध्ये बघतात, पण तुम्ही पण आवडीने येता ट्रेकिंग करायला.
हां हम्म. हां
पण ट्रेक केल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का की उतरायच्या सोय असावे?
खरं आहे रे, एवढं चढलोय.
मग जर असं असेल तर टॅग करा तो समोरच्या मित्राला, आमच्या ग्रुपमध्ये पण आहे.
तो म्हणतो आपण चढताना चढतो बरोबर, पण उतरताना काही ट्रेकची सर्व व्यवस्था होय आपल्याला खाली. काय नाही रे, उतरताना खाली असं उत्तर दिसतो रे. अरे गप काठी लागली.
Hello guys, now you can see Tarzan three. काय जो बघतो जे दगड दिसतोय ना तुम्हाला, त्याच्या आवाजाने आपण सांगू शकतो की हा दगड मिनिमम मिनिमम जेव्हा त्यांनी टाकला असेल तेव्हाच असेल.
यायला.
तर म्हणजे आपल्या जिथं जायचं आहे तो पॉईंट दिसतो बघा तिथे वर. तर जवळपास चार ते पाच माणसं आहेत. अजून आपल्याला तिथे जायला वीस मिनटं लागतील वाटतं अजून. शिवा धुल दमलाय बिचाराचा उपवास आहे आज. हाय इथे पाच मिनिटाचा परत ब्रेक घेतलाय आणि या समोरचा व्ह्यू बघा. शिवा तर पूर्ण दमलाय, पाच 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 मिनिटांनी ब्रेक घेतोय आणि आता बोलतो इथून घरी जाऊया. काय आलं शिवादा?
बघा कसा शांत बसला आता, बोलणारा माणूस शांत बसला.
त्याची हवा टाईट झाली आज, तुझा उपवास आहे आज. शिवा तू तू इथे किती वेळ देतोय? तिथे तू इकडे किती वेळ देतोय? हा पहिल्यांदा. सर्वदा तू किती देतोय? दुसऱ्यांदा. मी पण इथं पहिल्यांदाच आहे. शिवादा आणि मी माझा पहिल्यांदा आहे. आम्हाला नव्हतं माहिती एवढा हार्ड ट्रेक आहे. मोजून अर्धा तासाच आहे पण पूर्ण असा उभा आहे, त्यामुळे दम खूप लागतोय. तर मंडळी जवळपास आता दहा मिनिटाचा रस्ता राहिला आहे, तर आम्ही परत थांबलोय. आम्ही दोघंच थांबलोय, तो एकटा तो पूर्ण पुढे गेलाय. जर येताय नाही ते वर तर खायचं सामान वाटलं तर घेऊन या आणि पाणी तर नक्की घेऊन या, कारण असा पूर्ण चढ आहे ना, त्यामुळे खूप द-, दमायला होतं आहे आणि त्यात ऊन खूप आहे वरून. आज वाटलं ढगाळ वातावरण होईल असं वाटलं होतं, पण आज पूर्ण ऊन आहे. आता झाडाखाली बसलो पण काही जाणवत नाही, पण आज मरणाच ऊन आहे. काय बोलतो शिवादा? गेलाय तो पूर्ण गेला आज.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
बघूया आता थोडा वेळ निघूया इथून आता. तर मंडळी आता आपण फायनल फायनल आपण पोचलोय वर, one of the top place in the Thane. इथून पूर्ण ठाणा दिसतो वरून, या डोंगरावरून. थांबा तुम्हाला दाखवतो, इथून पूर्ण दिसतो ठाणा तो. हे बघा. तर मंडळी आता आपण प-, आपला ट्रेक कंप्लीट झाला, आपण फायनली वर पोचलोय, ठाण्याच्या एकदम हायेस्ट पॉईंटला पोचलोय. आणि हे दोघं बघा दमलेत पूर्ण, उन्हामुळे खूप दमायला झाले.
गांठलं अर्धा.
घरी कोण नव्हता मी येताना.
घरी सांगितलंय खेळायला चाललाय आणि आलाय कुठं? मामा भांजा हिल्सला.
ब्लॉग गेल्याच्या नंतर समजेल कुठे गेले.
तर आता आपण मामाच्या मस्जिद मामा मामा मस्जिद मस्जिद जवळ चाललोय
आवाज
मला खालीपासून
आणि इथून पूर्ण ठाण्याचा व्ह्यू बघा.
कुठं करतोय
तिथं चालतंय बघ झाडाच्या.
आणि तिकडची नदी कुठली रे ती? ती नदी कुठली तिकडची? अरे
काय माहित नाही रे मला. I think ती
मी पहिल्यांदा बघतोय.
पवायचं आहे का?
पहिल्यांदा ना ती पवईची ना, पवई त्या साईडला, पवई त्या साईडला ती ही.
पवई त्या साईडला आहे.
ब्रिज आहे त्याची ते,
अरे तो गायमुख करून नाही का नदी वाहते,
पण ब्रिज आहे का गायमुखच्या वरती?
गायमुख त्या साईडला झाला.
तर आता आपण मामूच्या इथून भांजाच्या भांजाचा हिल आहे, मस्जिद आहे, तिथे जायला तर जातोय आपण. इथून दुसरा रोड दिसतोय ना सरळ, तो तिकडे जातो. आणि इथून लेफ्टला दिसतोय ना खाली जायला रूट येतो, तो डायरेक्ट खाली उतरायला लोकमान्य नगर किंवा वागळेला.
बघा आमचा लहान पोरगा बघा कसा खेळतोय, फक्त वयाने मोठा झालाय, असा लहानच आहे तो.
नाईटी पण.
Know how to balance the life as well. Same way. You, you can see the all rocks are different shapes and different uh, size. Still, I make them build a one empire. Okay, this is how you have to build your life as well.
मराठीत बोल रे.
तर मंडळी, तर आता आपण ठाणे जिल्ह्यातील सर्वात हायेस्ट व्ह्यू पॉईंटला आपण आलेलो आहे. तिथं आता मागं दिसतंय तुम्हाला तो. चला आता वर जाऊया. तर आता आपण भांजाच्या हिलपाशी पोहोचलो आहे आणि आज पंधरा ऑगस्ट इथं आपला इथं तिरंगा फडकवला आहे. ते दिसतंय इथे पुढे ग्राउंड रिकामा, तिकडून आपण ट्रेकला सुरुवात केली होती आणि तिथून असं पूर्ण ट्रेक करत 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 तिथून आता आपण इथे येऊन पोचलो आहे. आणि हा पूर्ण ठाणा, ठाणा म्हणजे पूर्ण एरिया दिसतो इथून. तो लेफ्ट साईड दिसतोय तो कुठला हिरानंदिनी वगैरे इस्टेट आहे. हा पूर्ण ठाणा इथे. आणि इथे इथे पूर्ण राईट साईडला पूर्ण मुलुंड एरिया आहे, मुंबई साईड तिकडं पूर्ण. आणि इथे मागच्या बाजूला हा मागच्या बाजूला पूर्ण बोरिवलीचा एरिया, बोरिवली वगैरे संजय गांधी नॅशनल पार्कचा पूर्ण एरिया. आणि तिकडे हा तुळशी लेक. तर आता इथे प आपण इथून पुढच्या छोट्या डोंगरावर चाललो आहे, टेकडीवर. इथून ताप तिकडून आपल्याला तुळशी लेक दिसेल आपल्याला तिथून तुळशी लेक. आई शपथ. चला आता आपण या टेकडीवर आलोय खरं, पण इथे वाट एकदम छोटीशी. ऐक, आहे का? जर तुम्ही त्या जंगलामध्ये ट्रेकिंगला याल ना तेव्हा मी रिकमेंड करेन फुल कपडे घाला, नाहीतर असे कुठले खादीची पानं वगैरे असतात ना त्यांना अंगाला पूर्ण खाज सुटते. तर आता आपण फायनली पोहोचलो आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. तर आता आपण थोडी तर थोडी तर पुढं आलो टेक टेकडीवर पुढच्या, आणि इथून पूर्ण चारी बाजूचा एरिया दिसतोय. सगळ्यांनी एकच विनंती आहे, असं कुठं ट्रेकिंगला वगैरे गेलात ना तर कचरा करू नका. आपणच आपला देश खराब केला तर कसं चालेल. जिथं मागासपासून ज्या रोडनी आम्ही चालत आलो ट्रेकिंगला वर, तर प्रत्येक इथं कुठं ना कुठं कचरा आहेच आहे. हे बघा कुठं प्लास्टिकचा हे तर पिऊन बाट दारू पिऊन बाटल्या फेकल्या आहेत, काय ना काय काय बोलणार यांना आता. पण तुम्ही कुठं ट्रेकिंगला जाल ना शक्यतो तुम्ही जो तुमच्याकडे जो कचरा होईल ना तो बॅगेतून घेऊन खाली जावा. खाली तुम्हाला कुठे ना कुठे डस्टबिन मिळेलच, त्या डस्टबिनमध्ये टाका. तो वर टाकून आपण आपलाच निसर्ग खराब करत चाललो. तर इथं मी चकल्या आणल्या थोडंफार खायला, तर चकला वगैरे खाऊया आणि निघूया आता. या चकल्या खायला. कुठं ढोलपथक? हां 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 हां.
माझं लॅपटॉप
तर म्हणजे अर्धा तासात वर आराम केला आहे आणि आता घरी जायला निघालो आहे खाली.
लॅपटॉप झाला का? हा झाला ना काल.
तुला तर ऑलमोस्ट अर्धा तास लागले खाली जायला ना रे.
हा अर्धा तास थोडा.
दहा मिनटं नाही, एवढा पण कमी नाही अंतर, वीस मिनटं तर लागतील मिनिमम. यायलाच पाऊण तास लागला आपल्याला.
अरे जायला लवकर जातो रे माणूस. हा जा लवकर जातो पण थोडं आपण आरामात जातो.
पंधरा मिनिटं.
आरामात जाऊया, घाई नको, उतार खूप आहे.
थोडा स्लिपरी आहे ना,
चला बघूया किती वेळ लागतो खाली जायला आता.
चढायला तर
तर आता आपण खाली जायला निघालो आहे आणि वर बघा पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे.
ते माझ्या लाकूड घेऊन गेले ते.
कधी पण पाऊस येईल आता. तर पाऊस यायच्या आपण आपण बघूया खाली जा जाऊ का कसं काय ते. चला तर फायनली आपला ट्रेक कंप्लीट झाला आहे. सर्वदा कसं वाटलं ट्रेक करून?
मस्त वाटलं, पण थोडं कठीण आहे.
आम्हाला वाटलेलं एवढं काय दम लागणार नाही आणि वाटलं होतं पाऊस पडेल, पण पाऊस अजिबात नाही.
गाईस, फिटनेस ठेवा, चांगलाच खावा, बाहेरच्या तेलकट वस्तू खाऊ नका. आमचे ट्रेनर आहेत बघा इथे.
फिटनेस आहे, फिटनेस आहे म्हणून मी उपवास असून सुद्धा एवढा लांब चाललोय, थकलो नाही.
तर म्हणजे आपला ट्रेक तर कंप्लीट झाला आहे. ट्रेकमध्ये मजा पण खूप आली, पण तेवढी दमायला पण खूप झालं. तर आजचा वर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू असं एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.